दिव्यांगांच्या सहाय्यक उपकरणे मोफत वाटप शिबिर संपन्न. जनरल इन्शुरन्स ऑफ इंडिया भारत सरकारची कंपनीच्या सी एस आर योजनेअंतर्गत दिव्यांगांच्या सहाय्यक उपकरणे मोफत वाटप शिबिर जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नवीन इमारत येथे आज दिनांक चार सप्टेंबर रोजी संपन्न झाले. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे सोनवणे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नंदू जोशी, सूरज कदम, आत्मिकोचे यादव, राहुल शिवभगत, प्रदीप गंधारे, हरिश्चंद्र पोले, गुलाब पाटील, शेख सुलतान, अंकुश पांढरे आदींची उपस्थिती होती. आज संपन्न झालेल्या शिबिरात दिव्यांगांना सायकल, मोबाईल, कानाचे मशीन व इतर साहित्याचे वाटप करण्यात आले. तर आज संपन्न झालेल्या दिव्यांग शिबिराचे आयोजन भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अल्मिको मुंबई यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शेख कलीम, श्रावण वैरागड, विलास वाकडीकर आदींनी परिश्रम घेतले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla marathi या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. Aawaz Apla marathi news चॅनलसाठी parbhani जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
साधारणतः एकशे वीस एकशे एकोणसत्तर लाभार्थ्यांना आपण आज इथे दिव्यांगांना साधन साहित्य वाटप करत आहोत, जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन आणि अलिम्कोच्या संयुक्त विद्यमाने. याच्यामध्ये दिव्यांगत्वाप्रमाणे आपण साहित्य वाटप करत असतो. जसं की ऐंशी टक्क्याच्या वरती जे अस्थिव्यंग असतात त्यांना आपण बॅटरीवाली गाडी देत आहोत. जे चाळीस टक्क्याच्या वरती आहेत त्यांना आपण तीन चाकी सायकल, काठी, कुबडी, आवश्यकतेप्रमाणे व्हीलचेअर, कानाचे मशीन, स्मार्ट फोन अंध मुलांना अभ्यास करण्यासाठी, ह्या सगळ्या प्रकारचं साहित्य आपण इथे आपण आज निःशुल्क वितरण करत आहोत. अ, देशभरामध्ये प्रधानमंत्री दिव्य आशा केंद्र म्हणून प्रत्येक जिल्हास्तरीय हे आता अलिम्कोचे सेंटर्स अ, केंद्र सरकारने उघडण्यात येणार आहेत. यामध्ये लाभार्थ्यांना शिबिरामध्ये जाण्याची गरज नाही. तसंच सेंटर आपलं परभणीमध्ये सुद्धा प्रस्तावित आहे, ते लवकरात लवकर तिथे उघडणार आहे. ते उघडल्यानंतर सर्व दिव्यांगांनी आपले जे कागदपत्र आहेत, यू डी I D कार्डचे झेरॉक्स, अपंगत्वाचा दाखला, कोणाचं प्रमाणपत्र आणि आधार कार्डचे झेरॉक्स, हे चार कागदपत्र घेऊन तिथे गेल्यास त्यांना तात्काळ जागेवरती त्यांना आवश्यकतेप्रमाणे सामान उपलब्ध करून देण्यात येईल. केंद्रामध्ये दिव्यांगांसोबतच जे साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना साधन साहित्य लागतात, जसं कमोड स्टूल, कमरेचा पट्टा, मानेचा पट्टा, गुडघ्याचा पट्टा, वॉकर, व्हीलचेअर, कानाची मशीन, हे सुद्धा साहित्य त्यांना या प्रधानमंत्री दिव्य आशा केंद्रामार्फत लवकरात लवकर उपलब्ध करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या मार्फत होणार आहे. तसं ते ओपन झाल्यानंतर आम्ही सगळे पत्रकार बांधव आणि जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र तसेच विविध दिव्यांग संघटना, जिल्हा प्रशासन यांच्या मद माध्यमातून त्याचं उद्घाटन करून आणि जास्तीत जास्त प्रसार करून दिव्य परभणीतील दिव्यांगांना, ज्येष्ठ नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.